नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी आणि आपली जीवनशैली संतुलित आणि शिस्तबद्ध असणं खूप गरजेचं आहे. यामध्ये शरीर, मन आणि मानसिक स्वास्थ्य यांचा खूप मोठा वाटा आहे. या तिन्हींचे जर आरोग्य चांगले राहिले तर आपण निरोगी जीवनशैली जगू शकतो. तेव्हा यांचा आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी नेहमी सकारात्मक राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जीवनशैलीमध्ये काही बदल करणंही गरजेचं आहे. ते बदल केले तर आपण दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन जगू शकतो. एक म्हणजे रात्री लवकर झोपा. लवकर म्हणजे 9:30 ते 10च्या आत झोपा. सकाळी उशिरापर्यंत झोपू नका. निरोगी जीवनासाठी सकाळी लवकरात लवकर म्हणजे 5 ते 6च्या आत उठणं कधीही चांगलं. सकाळी ब्रश करण्याआधी एक ग्लास कोमट पाणी लिंबू पिळून घोट घोट करत ते प्या. यामुळे तुमचं पोट साफ होण्यास मदत होते. दररोज कमीत कमी 10 सूर्यनमस्कार नक्की घाला. 10 मिनिटे प्राणायाम करा आणि 5 मिनिटे ओमचा उच्चार करा. कमीत कमी 10 मिनिटे वज्रासनात नक्की बसा. रोज किमान 15 ते 30 मिनिटे तरी नक्की चाला. चालल्यामुळे तुमचं शरीर सक्रिय राहण्यास मदत होते. सकाळी 8 ते 9च्या दरम्यान भरपूर नाश्ता करा. सकाळचा नाश्ता केलाच पाहिजे, कारण सकाळचा नाश्ता खूप महत्त्वाचा असतो. यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपण सक्रिय राहतो. दुपारी 12 ते 1च्या दरम्यान मध्यम जेवण करा. नाश्ता आणि दुपारचे जेवण यामध्ये किमान 4 तासांचं अंतर असावं. बैठे काम करत असाल तर तासाने कुर्सीवरून उठा, थोडं चाला किंवा हातपाय स्ट्रेच करा. यामुळे आळस येणार नाही आणि वजनही वाढणार नाही. संध्याकाळचं जेवण 7 ते 7:30च्या दरम्यान व्हायला पाहिजे, पण संध्याकाळी मात्र एकदम कमी जेवण करावं. जेवणाआधी अर्धा तासांनी आणि जेवणानंतर 1 तास पाणी पिऊ नका, अन्यथा त्याचा पचनसंस्थेवरती परिणाम होऊ शकतो. जेवण करत असताना 1 ते 2 घोट त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका, अन्यथा पचन व्यवस्थित होत नाही. जेवणानंतर 10 ते 15 मिनिटे वज्रासनात बसा. रात्रीच्या जेवणानंतर जास्त भरभर चालू नका. अगदी सावकाश आणि मोजून 100 पावले चाला. यालाच आपण शतपावली म्हणतो. यामुळे जेवण व्यवस्थित पचण्यास मदत होते. रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान ग्लासभर कोमट पाणी प्या. यामुळे पचनक्रिया व्यवस्थित काम करते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान नक्की झोपी जा. शक्यतो उजव्या कुशीवर झोपणं टाळा. डाव्या कुशीवर झोपणं उत्तम आहे. यामुळे अन्न व्यवस्थित पचण्यास मदत होते. रोज कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायला हवं. यामुळं शरीर निरोगी राहतं. कोल्ड्रिंक्स आरोग्यासाठी खूप घातक आहे, ते पिऊ नका.
त्याचप्रमाणे मोसमी फळे खा, यामुळे आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्यांचाही तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता, जेणेकरून तुम्हाला जीवनसत्वे, खनिजे यांचा पुरेपूर तुमच्या शरीरासाठी वापर होऊ शकतो आणि तुम्ही तंदुरुस्तही राहू शकता. सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी 5 मिनिटे तरी नक्की बसा. लक्षात असू द्या, 90% आजार हे पोटातून होतात, म्हणून पोट साफ असणं आणि स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. पोटामध्ये गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. पोट साफ राहण्यासाठी तुम्ही पाणी योग्य प्रमाणात पिणं गरजेचं आहे आणि जड आहारही टाळणं गरजेचं आहे, जसं की मांसाहार. 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहारा यामुळे होतात. 160 प्रकारचे आजार हे फक्त मांसाहारामुळे होतात. निरोगी जीवनासाठी शाकाहारी असणं खूप महत्त्वाचं आहे. मांसाहार करा, पण त्याचं प्रमाण कमी असावं. शक्यतो टाळलेलंच खूप चांगलं. चहा आपल्याला इंग्रजांनी दिलेला एक विषारी डोस आहे. चहा पिण्याने 80 प्रकारचे रोग आपल्याला होऊ शकतात, तेव्हा चहा पिणं सोडा. चहा, दारू, कोल्ड्रिंक्स यांच्या अतिसेवनामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. यामुळे या सर्व गोष्टी टाळण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचप्रमाणे बर्गर, गुटखा, डुकराचे मांस, पेप्सी यांच्या अतिसेवनामुळे मोठ्या आतड्याला हानी पोहोचते आणि त्याचं आरोग्य बिघडतं. 48 प्रकारचे रोग हे ॲल्युमिनियम भांड्याचा वापर केल्यामुळे होतात, तेव्हा ही भांडी शक्यतो टाळा, जेणेकरून आपल्याला आजार होणार नाही. हेअर कलरने केस रंगवू नका, डोळ्यांना त्रास होतो आणि कमी दिसू लागतं. जेवण झाल्यावर लगेच आंघोळ करू नका, यामुळे पचनशक्ती मंदावते आणि शरीर कमजोर होतं. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, तेव्हा जास्त गरम पाणी वापरू नका. जेवताना वरून मीठ कधीच घेऊ नका, नाहीतर ब्लड प्रेशर वाढतं. जेवणानंतर रोज जुना गूळ आणि बडीशेप चावून खाल्लेलं चांगलं, यामुळे अपचन आणि ॲसिडिटी होत नाही. नेहमी ताजं पाणी प्यावं, विहिरीचं पाणी उत्तम. बाटली बंद, फ्रीजमधलं पाणी कधीही पिऊ नका, यामुळे नसामध्ये त्रास होतो. त्याऐवजी माठातील पाणी पिणं खूप चांगलं. गव्हाचा चीक, गव्हाचा कोंब आवर्जून खा, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वयंपाक झाल्यावर 48 मिनिटाच्या आत खावा, कारण यानंतर त्यातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात. गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले कधीही वापरू नका. 14 वर्षाखालील मुलांना मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किट, खारी, समोसे खाऊ देऊ नका. मैदा आरोग्यासाठी चांगला नाही.
लक्षात ठेवा, सकाळचं जेवण हे राजकुमारासारखं असावं असं म्हणतात, दुपारचं जेवण हे राजासारखं असावं आणि रात्रीचं जेवण हे खूप कमी असावं. जसं की मिठाचे अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये सैंधव मीठ खाण्यासाठी उत्तम मानलं जातं. त्यानंतर काळं मीठ आणि शेवटी पांढरं मीठ म्हणजेच समुद्र मीठ. जास्त जागरण केल्याने शरीरात रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्याचे आजार होऊ शकतात. कधीही जोराने शिंकू नका, यामुळे कानाला त्रास होऊ शकतो. आवळा म्हणजे जीवनसत्वाचा खजिनाच आहे. रोज न चुकता एक तरी आवळा खाल्लाच पाहिजे. यामुळे आयुष्यभर तुम्ही रोगमुक्त राहाल आणि तुमच्या केसांचे, नखांचेही आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. उभ्याने कधीही पाणी पिऊ नका, यामुळे उतारवयात तुम्हाला गुडघेदुखीचा किंवा टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. तेव्हा खाली बसूनच पाणी प्यावं. जंक फूड खाणं टाळावं किंवा कमी तरी करावं. जंक फूड म्हणजे लठ्ठपणाला आमंत्रण दिल्यासारखं आहे, तेव्हा त्याचं प्रमाण कमी करा. रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. दातांच्या आरोग्यासाठी दिवसातून 2 वेळा ब्रश हा केलाच पाहिजे, जेणेकरून दातही चांगले राहतात. तुम्हाला नखे कुरतडण्याची जर सवय असेल तर ती आजच सोडून द्या, यामुळे दृष्टी कमजोर होते. रात्री लस्सी किंवा ताकाचं सेवन करू नका. सकाळी उठल्यावर डोळ्यावर थंड पाणी नक्की टाका, यामुळे डोळ्यांना आराम मिळतो आणि डोळ्यांची जळजळही थांबण्यास मदत होते. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंब करा आणि निरोगी सदृढ राहण्याचा नक्की प्रयत्न करा.